महाराष्ट्र पोलीस शिपाई पदभरती दोन हजार चोवीस आपण पाहत आहोत बुलढाणा जिल्ह्यातील प्रसिद्धीपत्रक. त्यामध्ये एकूण एकशे तेहतीस पदे भरली जाणार आहेत. त्यामध्ये पण काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे पोलीस शिपाई या पदासाठी एकशे पंचवीस पदे भरली जाणार आहेत आणि त्यानंतर बँड्समॅन या पदासाठी आठ पदे भरली जाणार आहेत. अशी एकूण एकशे तेहतीस पदे बुलढाणामधून भरली जाणार आहेत. तर पोलीस शिपाई या पदासाठी आपण बघूया कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत, आपण व्यवस्थित पाहणार आहोत इथे. आणि बँड्समॅनसाठी जे आठ पदे आहेत ते पण पाहणार आहोत आपण, कोणत्या प्रवर्गाला किती आहेत. तर आपण पहिल्यांदा पाहूया पोलीस शिपाई या पदासाठी. पोलीस शिपाई या पदासाठी अनुसूचित जाती या प्रवर्गाला सोळा एकूण सोळा जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण पाच, महिलांसाठी पाच, खेळाडू प्रकल्पग्रस्त यासाठी एक एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर असेल तर एक आणि गृहरक्षक दल एक, अशा एकूण सोळा जागा अनुसूचित जातीसाठी आहेत. तर अनुस अनुसूचित जमातीसाठी नऊ जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी पाच आणि महिलांसाठी तीन आणि माजी सैनिक असेल तर एक, अशा एकूण नऊ जागा अनुसूचित जमातीसाठी आहेत. तर वी ज अ साठी एक पण जागा नाही. या प्रवर्गाने गोष्ट लक्षात ठेवायचे, आपल्याला बुलढाणामध्ये एक पण जागा नाहीये पोलीस शिपाई या पदासाठी. वी ज अ यांनी लक्षात ठेवायचंय. तर भ ज ब साठी पण तीन जागा आहेत, त्या सर्वसाधारणसाठी दोन आणि महिलांसाठी एक. त्यानंतर पाहूया आपण भ ज क साठी चार जागा आहेत, सर्वसाधारण दोन, महिला एक आणि त्यानंतर माजी सैनिक एक, अशा एकूण चार जागा भ ज क साठी आहेत. तर भ ज ड साठी पण एक पण जागा नाही. या पण प्रवर्गाने लक्षात ठेवायचे, आपल्याला इथे जागा नाहीये. वि मा प्र वाल्यांसाठी पण नाहीये, त्यांनी पण ही गोष्ट लक्षात ठेवायची, इथे चुकूनही फॉर्म भरायचा नाहीये पोलीस शिपाई या पदासाठी. तर ई माव इतर मागासवर्गीय वर्गासाठी चोवीस जागा आहेत. त्यामध्ये आपण बघूया सर्वसाधारणासाठी आठ, महिलांसाठी सात, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक चार, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक आणि गृहरक्षक दल एक, अशा एकूण चोवीस जागा ई मा व साठी आहेत. तर एस सी बी सी वाल्यांनी लक्षात ठेवायचे, एकूण तेरा जागा आहेत. तेरा जागेमध्ये आपण पाहणार आहोत सर्वसाधारणसाठी तीन, त्यानंतर महिलांसाठी चार, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक आणि गृहरक्षक दल अशा एकूण तेरा जागा एस सी बी सी साठी आहेत. त्यानंतर बघूया ई डब्ल्यू एस साठी पण तेरा जागा आहेत, त्या पण तीन सर्वसाधारण, महिला चार, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक आणि गृहरक्षक दल एक अशा एकूण तेरा जागा ई डब्ल्यू एस साठी दिलेल्या आहेत. अराखीव म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी एकूण त्रेचाळीस जागा, सर्वात जास्त जागा दिल्या, त्रेचाळीस जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी चौदा, महिलांसाठी तेरा, खेळाडू असेल तर दोन, त्यानंतर प्रकल्पग्रस्त असेल तर दोन, भूकंपग्रस्तसाठी एक, माजी सैनिक सहा, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल दोन अशा एकूण त्रेचाळीस जागा दिलेल्या आहेत. तर आपण या पहिल्या एकशे पंचवीस जागा पोलीस शिपाई या पदाच्या. तर आपण पाहूया नंतर पोलीस शिपाई बँड्समॅन. तर बुलढाणा जिल्ह्यातील पोलीस शिपाई बँड्समॅनसाठी पाहतोय आपण. तर अनुसूचित जातीसाठी एक आहे, तर अनुसूचित जमातीसाठी पण एक आहे. त्यानंतर वि ज अ भ ज व भ ज क भ ज ड वि मा प्र यांसाठी एक पण जागा नाहीये. या प्रवर्गाने गोष्ट लक्षात ठेवायचे, पोलीस बँड्समॅन या पदासाठी आपल्याला इथे एक पण जागा नाहीये. त्यानंतर ई मा व साठी दोन जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण एक आणि महिला एक. <clears throat> त्यानंतर बघूया एस सी बी सी साठी एकच आहे, ई डब्ल्यू एस साठी पण एक आहे, अराखीवसाठी खुल्या प्रवर्गासाठी दोन आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी एक, महिलांसाठी एक अशा एकूण आठ जागा खुल्या प्रवर्गासाठी आहेत. आपण हे पाहिलं बुलढाणा जिल्ह्याचा. तर फॉर्म भरताना व्यवस्थित काळजीपूर्वक भरा. खुल्या प्रवर्गासाठी इथे त्रेचाळीस जागा आहेत. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर मागासवर्गीय विद्यार्थी असतील तर ते खुल्या प्रवर्गातील फॉर्म भरू शकतात. आणि पहिल्यांदा शारीरिक चाचणी आहे, त्यानंतर लेखी परीक्षा आहे. शारीरिक चाचणीमध्ये पन्नास टक्के कंपल्सरी आहेत आणि लेखीमध्ये चाळीस टक्के, तरच तुम्ही पात्र असाल, नाहीतर तुम्हाला अपात्र ठरवलं जाईल. फॉर्म भरताना व्यवस्थित भरा, कुठेही भरू नका, कोणत्याही जिल्ह्यात कसाही फॉर्म नका भरू. नवीन असाल तर माहिती घेऊनच फॉर्म भरा, एक दोन वेळेस बघूनच फॉर्म भरा. तर धन्यवाद.